नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याकडे राशन कार्ड असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे बारा अंकी राशन कार्ड नंबर कशाप्रकारे काढायचा आहे, त्यानंतर तुमचं राशन कार्ड ऑनलाईन झाले की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे व तुमचं राशन कार्ड डुप्लिकेट तर नाही व तुम्हाला किती राशन मिळत आहे व तुम्हाला किती राशन मिळायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला मेरा राशन ही जी ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड केल्यानंतर ते तुम्हाला आधार सेंडिंगचं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही दोन प्रकारे इथून चेक करू शकता. एक राशन कार्ड नंबर व तुमच्याकडे राशन कार्ड नंबर नसेल तर तुमच्याकडे आधार कार्ड नंबर आहेच, तर आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. ज्या कोणाचं तुम्ही चेक करत आहात त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर आपण इथं आधार नंबर टाकून घेऊया. तर मी माझा आधार नंबर इथं एंटर केलेला आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर माझ्या राशनवरती किती जणांचे नाव आहे ती इथं मला शो करेल. त्यानंतर आधार सेंडिंगसुद्धा तुम्ही इथं बघू शकता, जे काही माझ्या राशन कार्डला आधार लिंक आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवण्यात येईल, जर हे तुमचं ओपन होत नसेल तर तुमचं राशन कार्ड अधिकही ऑनलाईन झालेलं नसेल, तर ऑनलाईन झालेलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं जे काही राशन कार्ड आहे तिथून ऑनलाईन करून घ्या. त्यानंतर आपण जे इथून बॅक येऊया. बॅक आल्यानंतर जे आहे इथं तुम्हाला लाभ की जानकारी यावरती क्लिक करायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला दाखवण्यात येईल की तुमचं जे काही राशन कार्ड आहे त्यामध्ये तुम्हाला किती धान्य मिळते ते दाखवणार आहे. ते सुद्धा आपण आधारच्या थ्रू इथं चेक करणार आहोत. तर मी माझा आधार नंबर इथं एंटर करणार आहे. तर मी माझा आधार नंबर इथं टाकलेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर आपल्या चॅनल अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आपलं जे काही स्टेट आहे इथं राज्य दाखवेल, महाराष्ट्र, तुमचा जो काही जिल्हा आहे, त्यानंतर कोणती योजना आहे ती तुम्हाला इथं दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला गहू आणि जे काही तांदूळ इथं दाखवेल. त्यानंतर इथं राईस दिलेला आहे. तर इथं तुम्हाला राईस म्हणजे तांदूळ किती मिळणार आहे, तर इथं पंचवीस, त्यानंतर गहू दहा, जे की तुम्हाला इथं अशा प्रकारे तुम्हाला मिळणार आहे. तर किंमत काही दाखवलेली नाही आहे. तर इथून तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता तर तुम्हाला किती राशन मिळते. तर पुन्हा आपण बॅक येऊया. त्यानंतर पाहणार आहे तुमचं राशन कार्ड डुप्लिकेट तर नाही. तर इथं लाभार्थी पात्रता यावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा तुमचा जो का आधार नंबर आहे तिथं आधार नंबर टाकून घ्या. तर मी माझा आधार नंबर टाकलेला आहे. त्यानंतर पुन्हा यावरती क्लिक करायचं आहे. तर डुप्लिकेट you I D म्हणजे तुमचे जे काही I D आहे ते डुप्लिकेट आहे का, तर इथं नो दाखवेल. तर तुम्ही इथून चेक करून घ्यायचं आहे. तर बरेच जण डुप्लिकेट जे काही बनवत आहे तर इथं येस जर ऑप्शन असेल तर लवकरात लवकर तुम्ही ज्या त्यामध्ये चेंजेस करून घ्या. त्यानंतर पुन्हा तुम्हाला बॅक यायचं आहे. तर आपण बॅक आलेलो आहोत. त्यानंतर लाभार्थी लेनदेन, जे काही तुमचं लेनदेन आहे जे की राशन कार्डवर दाखवेल ते तुम्हाला इथं तुमचा बारा अंकी जो काही राशन कार्ड नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आपण पहिल्या स्टेपमध्ये तेच पाहिलेलं आहे की बारा अंकी राशन कार्ड नंबर कशाप्रकारे काढायचा आहे. तर मी माझा राशन कार्ड नंबर टाकलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं जे काही ओपन होईल, तर यामध्ये तुम्हाला दुकानदाराची जी काही संख्या आहे म्हणजे विक्री दुकान क्रमांक तुम्हाला इथं संख्या दाखवण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत तुम्हाला काय काय मिळालेलं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. गहू किती मिळालेला आहे, त्यानंतर चावल किती मिळालेले आहे, त्याचनंतर इथं तुम्हाला संपूर्ण तुमची जी काही डिटेल्स आहे तिथं दाखवेल. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या इथूनसुद्धा लेनदेन चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जे काय आहे राशन कार्डबद्दल संपूर्ण माहिती काढू शकता व तुम्हाला नवीन राशन कार्ड काढायचं असेल व राशन कार्डमधलं नाव कमी करायचं असेल तर यावरती संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला मिळेल. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.